मिरजेतील प्रभाग 5 मधील बेडग रस्ता काच कारखान्याजवळ असणाऱ्या वुडविंड पार्क परिसरात नागरी समस्याबाबत स्थानिक नागरिकांनी गुरुवारी महापालिकेत अधिकाऱ्यांना धारेवर धरले. या ठिकाणी रस्ते नाहीत, स्ट्रीट लाईट बंद आहे, पिण्याच्या पाण्याची समस्या आहे, तसेच परिसरात दुर्गंधी असल्यामुळे नागरिकांना त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. याबाबत स्थानिक नागरिकांनी महानगरपालिकेला लेखी निवेदन दिले. तातडीने या ठिकाणी उपाययोजना कराव्यात, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे.
आम्ही बेडग रोड काच कारखान्यासमोर वुडविंड पार्कमधील सर्व नागरिक इथं गोळा झालेलो आहोत. तिथल्या समस्यासाठी आम्ही आज इथं अतिरिक्त उपायुक्त यांना भेटण्यासाठी आलो आहे. ते इथं हजर नाही आहेत. त्यांच्या जागी सहाय्यक आयुक्त यांनी ते निवेदन स्वीकारलेलं आहे आणि त्या ठिकाणी असणाऱ्या समस्या हे 2018 साली सदरचे रोड हे महानगरपालिकेकडे वर्ग करण्यात आलेले आहेत. 7 वर्षामध्ये आज तागायत तिथं रोड केलेले नाहीत, तिथलं स्ट्रीटलाईट सगळं बंद आहे. त्यानंतर पिण्याच्या पाण्याची टाकीसाठी तिथं जागा दिलेली आहे त्या पार्कमध्ये, त्या तिथल्या स्थानिक लोकांना पाणी कमी दाबानं आणि राजकीय नेत्यांच्या ठिकाणी 8-8 तास पाणी सोडलं जाते, तर ते पूर्ण दाबानं पाणी पुरवठा व्हावा, तिथले रोड सगळे डांबरीकरण पूर्ण व्हावेत आणि जे बगीचे आहेत त्याची अतिशय वाईट दुरावस्था झालेली आहे ते दुरुस्त करण्यात यावेत, त्याच्यावर देखभाल नगरपालिकेने करावी आणि तसेच तिथले जे रोड आहेत ते पूर्ण सुशोभीकरण करावे, त्याच्या कारणाने असणारी झाडं सगळी तोडण्यात यावीत आणि स्ट्रीटलाईट पूर्णपणे सगळ्या चालू करण्यात यावेत, अशा पद्धतीच्या ह्या मागण्याकरता. आणि त्याचशिवाय दुसरा एक गंभीर जो आहे तो मूळ जे आहे बेडग रोड आणि जवळ जे पूल आहे त्या ओढ्यालगतचं सगळा खचलेला आहे बंधारा, तिथं दगडी बांधकाम करून तो बंधारा बांधण्यात यावा. तिथं आज तागायत 5-6 ॲक्सिडेंट झालेले आहेत आणि तिथं कुणी दखल घेत नाही, नगरपालिकेमध्ये कुणी दखल घेत नाही. तर याची जर दखल घेतली नाही तर 15 दिवसाच्या नंतर आम्ही कोणतीही पूर्वसूचना न देता डायरेक्ट आम्ही त्या पाण्याच्या टाकीवर चढून तिथं असणारे आंदोलन करून तिथलं पाणी पुरवठा बंद करू. हे आज आम्ही या तुमच्या माध्यमाच्या निमित्तानं आम्ही आज सांगतो आणि तुम्ही त्यासाठी आम्हालाही सहकार्य करावं आणि हे सगळ्यांचे जे म्हणणं आहे ते ऐकून घेऊन त्याप्रमाणे कार्यवाही करावी आणि नगरपालिकेने तातडीने याच्यात कार्यवाही करावी अशी मी त्यांना विनंती पण करतो आणि नाही झाल्यास आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही आणि त्यानंतर जे काय परिणाम होतील ते नगरपालिकेला सोसावे लागतील.